ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. आजचा आपला विचार आहे मुक्तीचा एकमेव मार्ग. मुक्तीचा एकमेव मार्ग. स्वामीजी काय म्हणतात? आपले दिव्य स्वरूप प्रगट करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे इतरांना आपापले दिव्य स्वरूप प्रगट करण्यात मदत करणे हा होय. जरी निसर्गात विषमता असली तरी सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे. जर काहींना अधिक व काहींना कमी संधी मिळणार असेल तर दुबळ्यांना बलवंतापेक्षा अधिक संधी दिली गेली पाहिजे. म्हणजे बघा, इथे स्वामीजी आपल्याला काय सांगतात? आपल्याला मुक्त व्हायचं आहे. आपण आध्यात्मिक साधक आहोत. आपल्या जीवनाचा उद्देश मुक्ती हाच आहे. हा महान आदर्श आहे. हा परमपुरुषार्थ आहे. हा पुरुषार्थ असलाच पाहिजे. तरीसुद्धा बरेचदा काय होतं, आध्यात्मिक लोक जास्त स्वार्थी होतात. माझीच मुक्ती सगळ्याच्या आधी झाली पाहिजे, हा जो भाव आहे ना, हाच भाव आपल्या मार्गामध्ये विघ्न निर्माण करतो. मला सगळ्यात पहिले मुक्ती मिळाली पाहिजे, मी इतरांची पर्वा करणार नाही, मी अगोदर पोहोचलो पाहिजे. स्वामीजी म्हणतात तो काही खरा मार्ग नाही. आपल्याला मुक्ती प्राप्त करून घ्यायची आहे, पण आपल्यासोबतच इतरांनासुद्धा त्या मार्गावर घेऊन जायचं आहे. आपण स्वार्थी होऊन चालणार नाही. मी मुक्त झालो की संपलं. आता स्वतःला मुक्त होण्यासाठी काय आहे? मी हिमालयात जाऊन बसलो, साधना केली, जपध्यान केलं, प्रार्थना केली तर मी मुक्त होईल. पण मी मुक्त झाल्यामुळे जगातल्या लोकांना काय उपयोग आहे? मी तर मुक्त झालो. स्वामीजी म्हणतात की तो काय आपला आदर्श नाही. तुम्हाला जर मुक्ती पाहिजे असेल तर एकमेव मार्ग काय आहे की आपल्यासोबत इतरांना पण मुक्तीच्या मार्गावर घेऊन जाणं. आणि हेच बरेचदा साधक विसरतात. ते फक्त स्वतःच्या मुक्तीचा शोध घेतात. ते स्वार्थी बनतात. मला कशी पहिले मुक्ती मिळेल हाच विचार करतात.
आणि असा जर विचार केला तर आपण मुक्त होऊ शकत नाही. कारण इथे पण आपल्या मनामध्ये कामना आहे की मी मुक्त झालो पाहिजे आणि तीसुद्धा सगळ्यांच्या अगोदर मी मुक्त झालो पाहिजे. म्हणजे हा भाव कधीही आपल्या मनामध्ये येता कामा नये. हा भाव जर आला तर आपली मुक्ती लवकर होणार नाही. आता बघा ना, नरेंद्रनाथ स्वामी विवेकानंद भगवान श्री रामकृष्णांना खूप आग्रह करायचे की मला ती अनुभूती द्या, अनुभूती द्या. भगवान श्री रामकृष्णांनी ती अनुभूती त्यांना दिली. त्यानंतर नरेंद्र काय म्हणतो की नरेंद्र म्हणतो की मला त्याच अवस्थेमध्ये राहायचं आहे, मी त्या समाधीच्या अवस्थेमध्येच राहील. तेव्हा भगवान श्री रामकृष्ण नरेंद्राची निर्भत्सना करतात. अरे नरेंद्रा, हे काय? तू फक्त स्वतःचा स्वार्थ बघतो, तू फक्त स्वतःची मुक्ती बघतोस. अरे मला वाटलं होतं की तू एखाद्या मोठ्या वटवृक्षासारखा होशील आणि तुझ्या छायेमध्ये कितीतरी दुःखित जीव येतील आणि त्यांनासुद्धा तू मार्ग दाखवशील. म्हणजे तू स्वतःपुरता विचार न करता ह्या जगामध्ये किती दुःख आहे, ह्या जगामध्ये लोक कसे बद्ध झालेले आहेत, त्या बद्ध जीवांना मुक्त करण्यासाठी तू प्रयत्न करायला पाहिजे. पण तू म्हणतो की माझी स्वतःचीच मुक्ती झाली पाहिजे. म्हणजे भगवान श्री रामकृष्णांनासुद्धा स्वार्थीपणा आवडत नव्हता की आध्यात्मिक जीवनात माझीच पहिले मुक्ती झाली पाहिजे, आणि हे कोणत्याही गुरुला आवडणार नाही. कोणताच गुरु शिष्याला म्हणणार नाही की तू तुझी मुक्ती पहिले बघ. आता बघा, रामानुजाचार्य गुरुने मंत्र दिला की हा मंत्राचा तू जप कर आणि तू मुक्त होशील, पण हा मंत्र तू कुणालाही सांगू नको, कारण जर तू सांगितला तर ते मुक्त होतील, पण तू मात्र नरकात जाशील. तेव्हा बघा, रामानुजाचार्य मंदिराच्या शिखरावर गेले, जोराजोरामध्ये मंत्राचा उच्चार करू लागले. अरे या सगळे या, हा मंत्र घ्या आणि मुक्त व्हा, हा मंत्र घ्या आणि मुक्त व्हा. तेव्हा गुरु म्हणाले की अरे हे तू काय केलंस? तेव्हा गुरुला आनंद झालाच, पण रामानुजाचार्य म्हणाले की मी नरकात गेलो तरी चालेल, पण जर ह्या मंत्राचा उच्चार करून हजारो लोक मुक्त होत असेल तर त्यांना प्रथम मुक्ती मिळू द्या, मी सगळ्यात शेवटी मुक्त झालो तरी चालेल.
म्हणजे बघा, सगळ्याच महापुरुषांनी हे सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज पण म्हणतात की देवा, तुझी इच्छा असेल तर मला पुन्हा पुन्हा तू गर्भवास दे, मी मुक्तीची कामना करत नाही, तुझ्या चरणी मात्र माझी भक्ती राहू दे. भागवतामध्ये रंतिदेव म्हणतात, न त्वहम कामये राज्यम न स्वर्गम न पुनर्भवन दुःखये कामतप्तानाम प्राणीनाम आर्तिनाशनम. ते रंतिदेव काय म्हणतात की भगवंता, मला स्वर्गही नको, राज्यपदही नको, मला पुन्हा पुन्हा जरी जन्म मिळाला तरी हरकत नाही, पण हे जे दुःखित लोक आहेत त्यांचे दुःख दूर करण्याची मला संधी दे. म्हणजे बघा, असे असतात महापुरुष, ते स्वतःचा कधीही विचार करत नाही. भगवान श्री रामकृष्णांना गळ्याचा कॅन्सर झालेला आहे, बोलू शकत नाही, तरी शेवटल्या क्षणापर्यंत ते प्रयत्न करतात. ते म्हणतात की लोक इतक्या लांब लांबवरून येतात, मी काहीतरी त्यांना सांगितलं पाहिजे. आता भगवंताला, साक्षात भगवंत, त्यांना देह धारण करण्याची गरज काय? देह धारण करून एवढे दुःख भोगण्याची गरज काय? ते तर आनंदातच आहे, पण ह्या जीवांचं कल्याण झालं पाहिजे, हे जीव सगळे बंधनातून मुक्त झाले पाहिजे. म्हणून भगवंताला सुद्धा शरीर धारण करून शरीराच्या सगळ्या यातना भोगाव्या लागतात. म्हणजे बघा, म्हणून स्वामीजी म्हणतात की हाच एकमेव मार्ग आहे. तुम्ही रात्रंदिवस माझी मुक्ती, माझी मुक्ती, माझी मुक्ती हा विचार करू नका, इतरांना पण मुक्त करण्याचा प्रयत्न करा. जेव्हा स्वामी विवेकानंद माउंट आबूला होते, तिथे स्वामी तुर्यानंद महाराज त्यांना भेटले. तेव्हा तुर्यानंद महाराजांना स्वामीजी म्हणतात, अरे हरिभाई, मी मुक्तीचा नवीन मार्ग शोधून काढलेला आहे. आत्तापर्यंत लोकांना वाटायचं की जप, ध्यान, साधन, भजन केल्यामुळे मुक्ती मिळते, पण आता माझी मुलं भगवंताचं काम करून सुद्धा मुक्ती प्राप्त करून घेतील. भगवंताचं काम म्हणजे काय? इतरांना मुक्ती मिळवून देणं हे भगवंताचंच काम आहे. त्या कामामध्ये आपण सहभागी झालो पाहिजे. म्हणजे आपल्याला मुक्त व्हायचं आहे, पण आपण इतरांना कसं मुक्त करता येईल हा पण प्रयत्न केला पाहिजे. म्हणजेच त्यांनासुद्धा मुक्तीचा मार्ग दाखवला पाहिजे, त्यांनासुद्धा ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजे, त्याशिवाय त्यांची मुक्ती होणार कशी? म्हणून स्वामीजींनी म्हटलं आहे की इथे सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात शॉर्टकट, सगळ्यात जवळचा मार्ग जर कोणता असेल तर तो इतरांना मुक्त होण्यासाठी प्रयत्न करणं. एकदा भगवान बुद्ध त्यांच्या कुट्यामध्ये राहत होते. एकदा ते विहारात फिरायला गेले. त्यांनी बघितलं की एका विहारामध्ये एक साधू ध्यान करत ब बसलेला आहे आणि दुसऱ्या बाजूलाच तिथे एक साधू आजारी आहे, त्याला कोणी बघत नाही आहे. तेव्हा भगवान बुद्ध त्या साधूकडे गेले जो ध्यान करत बसलेला होता. त्याला म्हणाले की अरे हे तू काय करतो आहेस? तुझा भाऊ तिथे आजारी आहे आणि तू मात्र स्वतःची मुक्ती बघतो आहे, जा त्याची सेवा कर. म्हणजे बघा, भगवान बुद्धाने पण सांगितले की अरे काय स्वतःची मुक्ती घेऊन बसला आहे, तुझा शेजारी मरत आहे आणि तू मात्र ध्यान लावून बसलेला आहे आणि त्याच्याकडे ढुंकूनही बघत नाही, हे काय बरोबर आहे का? म्हणजे बघा, ह्या सगळ्या महापुरुषांनी आपल्याला सांगितलेलं आहे की नेहमी स्वतःचीच मुक्ती बघू नका, स्वतःपुरता विचार करू नका. मी हिमालयात जाईल, मी नर्मदा किनारी जाईल, मी मुक्ती प्राप्त करून घेईल, असं मी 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 म्हटल्याने काही होत नाही. तुम्ही कितीही साधन भजन ध्यान जप करा, पण भगवंताची कृपा झाल्याशिवाय मुक्ती लाभत नाही. म्हणून जेव्हा मुक्ती मिळायची असेल तेव्हा मिळेल, पण आपण सतत लोकांची सेवा करण्यामध्ये रत राहिलो पाहिजे. लोकांना मुक्तीचा मार्ग दाखवला पाहिजे, त्यांना पण आपल्यासोबत घेऊन गेलो पाहिजे. स्वतःच्या मुक्तीचा विचार आपण सोडून दिला पाहिजे. स्वामीजी म्हणायचे की तुम्हाला कसली भक्ती आणि मुक्ती, तुम्हाला सगळं मिळेल, पण पहिले इतरांना देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जेव्हा इतरांना देता तेव्हा तुम्हाला पण मिळतं. पण जो मनुष्य स्वार्थी असतो, रात्रंदिवस माझी मुक्ती माझी मुक्ती घेऊन बसतो, त्याला मात्र काहीच प्राप्त होत नाही. तेव्हा इथे स्वामीजींनी स्पष्टपणे सांगितलेलं आपल्याला की कशा प्रकारे आपल्याला मुक्ती प्राप्त करून घ्यायची आहे. तर आपल्याला मुक्ती प्राप्त करून घ्यायची आहेच, आत्मन मोक्षार्थ जगद हितायच, पण जगातील लोकांनासुद्धा आपल्याला अध्यात्माकडे घेऊन जायचं आहे. नाहीतर सगळे लोक अज्ञानी राहिले आणि तुम्ही एकटे ज्ञानी होऊन उपयोग काय आहे? म्हणून जर आपल्याला सर्वांगीण विकास करायचा असेल, पूर्ण भारताचा विकास करायचा असेल, पूर्ण जगाचा विकास करायचा असेल, तरी आध्यात्मिक तत्व आपण घरोघरी पोहोचवली पाहिजे, लोकांना मुक्तीचा मार्ग दाखवला पाहिजे. जरी निसर्गात विषमता असली तरी सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे. आता निसर्गामध्ये विषमता आहे, तर विषमता आहे म्हणून काय झालं? आता काही आदिवासी लोक आहे, आदिवासी मुलं आहे, काही गरीब आहे. आता या समाजामध्ये विषमता आहे, काही श्रीमंत आहे, काही गरीब आहे, ही विषमता आहे. पण विषमता आहे म्हणून काय झालं? सगळ्यांना समान संधी दिली पाहिजे, मग ते सुद्धा विकास करतील. आता बघा, रामकृष्ण मठामध्ये बालक संघ आहे. आता ही बालक संघातली सगळी मुलं आजूबाजूच्या झोपडपट्टीमध्ये राहतात, पण ते मठामध्ये येतात आणि मठामध्ये आल्यानंतर त्यांना संधी मिळते, त्यांना चांगलं शिक्षण मिळते, त्यांना चांगले संस्कार मिळतात. आणि ही मुलं निसर्गाने जरी यांना संधी दिलेली नाही, पण यांना आपण संधी उपलब्ध करून दिल्यामुळे ते कितीतरी चांगल्या चांगल्या पोझिशनवर गेलेले आहे. त्यांच्यामधले कितीतरी संन्यासी झालेले आहे. आता जर आपण त्यांचा विचार केला नसता तर ते कधीही वरच येऊ शकले नसते. म्हणजे निसर्गात विषमता आहे. आता नारायणपूरला आहे, तिथे नारायणपूरला आमची शाळा आहे, कॉलेज आहे, हॉस्टेल आहे, तर तिथे सगळे आदिवासी मुलं येऊन शिकतात. आता आदिवासी मुलांना ते आजपर्यंत संधी मिळत नव्हती, पण आता त्यांना संधी मिळायला लागल्यामुळे त्यांचा खूप विकास झालेला आहे, ते जीवनामध्ये खूप प्रगत झालेले आहे आणि चांगल्या चांगल्या पोझिशनवर वैदिक चॅन्टिंग म्हणतात, त्यांना संस्कार दिलेले आहे. म्हणजे बघा की ज्यांच्या कुटुंबामध्ये कधीही शिक्षण नव्हतं, ज्यांची पहिली पिढी शिक्षण घेत आहे, असे मुलं पण स्वतःचा विकास करून घेऊ शकले. म्हणून स्वामीजी म्हणतात की निसर्गामध्ये विषमता राहणारच आहे. म्हणून काय झालं, आपण सगळ्यांनाच वर येण्याची संधी दिली पाहिजे. त्यांच्यामधून पण काही वर येतील ना, त्यांना संधी तर मिळाली पाहिजे. त्यांच्यामध्ये पण बुद्धी आहे, ज्ञान आहे, सगळं आहे, पण त्यांना संधी न मिळाल्यामुळे त्यांची प्रगती होऊ शकत नाही. आपलं कार्य काय आहे की ज्यांना ह्या संध्या उपलब्ध होत नाही, आपण गावागावापर्यंत गेलो पाहिजे, शहरा शहरामध्ये गेलो पाहिजे. जे लोक अज्ञानी आहे, ज्यांना हे काहीच माहिती नाही, त्यांच्यापर्यंत हे ज्ञान पोहोचवलं पाहिजे. नाहीतर ते यापासून वंचित राहणार, त्यांना कधीच याचा फायदा होणार नाही आणि ते जिथे आहे तिथेच राहतील, त्यांची मुळीच प्रगती होणार नाही. आज रामकृष्ण मठाचे जवळजवळ अडीचशे केंद्र आहे. पूर्वी तीन चार केंद्रच होते, पण या अडीचशे केंद्राच्या माध्यमातून किती मोठ्या प्रमाणावर जनजागृती होत आहे, किती लोकांना आध्यात्मिक दिशा मिळत आहे, त्यांच्या जीवनाला एक प्रकारची दिशा मिळत आहे. म्हणजे हे आपण करायला पाहिजे असं स्वामीजी म्हणतात की ठीक आहे, प्रकृतीमध्ये विषमता आहे, पण त्यांना संधी तर मिळाली पाहिजे ना. आणि पुढे स्वामीजी काय म्हणतात, जर काहींना अधिक व काहींना कमी संधी मिळणार असेल तर दुबळ्यांना बलवंतापेक्षा अधिक संधी दिली गेली पाहिजे. म्हणजे आता जे लोक शहरात राहतात त्यांना ही सगळी संधी उपलब्ध आहे, कारण शहरामध्ये त्यांना बरीच काही माहिती मिळू शकते. पण ज्या भागामध्ये लोकांना ह्या गोष्टी माहिती नाही, जे दुर्बल आहे आर्थिक दृष्टीनं, आध्यात्मिक दृष्टीनं दुर्बल आहे, अशांना संधी आपण प्रथम दिली पाहिजे, कारण त्यांना संधी कधीच मिळणार नाही. जे चांगल्या कुटुंबामध्ये आहे, जे ब्राह्मण कुटुंबामध्ये आहे, जे शहरामध्ये राहतात, ज्यांच्या घरी शिक्षण आहे, ज्यांना चांगले संस्कार मिळालेले आहे, आता यांना सगळं आहेच, उपलब्धच आहे. पण असे पण लोक आहे की ज्यांना कधी ह्या संध्या मिळतच नाही, म्हणजे ते दुर्बल आहेत. ह्या दुर्बलताला स्वामीजी म्हणतात की त्यांना अधिक संधी मिळाली पाहिजे. काहींना अधिक व काहींना कमी संधी मिळणार असेल तर दुबळ्यांना बलवंतापेक्षा अधिक संधी दिली गेली पाहिजे. म्हणजे जे दुर्बल आहेत त्यांना बलवंतापेक्षा अधिक संधी दिली गेली पाहिजे. म्हणजेच आपण फक्त शहरामध्येच राहून प्रचार करू नये किंवा सत्कर्म करू नये. आपल्याला भारताच्या कानाकोपऱ्यात जावं लागेल, खेड्यापाड्यामध्ये जावं लागेल, आदिवासी भागामध्ये जावं लागेल की ज्या ठिकाणी लोकांना कधीही ह्या संधी उपलब्ध होत नाही, अशा लोकांना आपल्याला ही संधी उपलब्ध करून द्यावी लागेल. तेव्हाच खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाचं सार्थक होईल. म्हणजे इतरांना संधी उपलब्ध करून दिल्यामुळे आपल्याला सगळं काही प्राप्त होईल, आपल्याला भक्ती मिळेल, मुक्ती मिळेल, सगळं मिळेल. पण त्यासाठी आपण पहिले इतरांसाठी कर्म केलं पाहिजे, फक्त स्वतःपुरता विचार करायचा नाही. जर सगळे स्वार्थी झाले तर मग जगाचं काय होणार? आपल्याला तर सगळ्या जगाला हा संदेश द्यायचा आहे, फक्त भारतामध्येच नव्हे तर सगळ्या जगामध्ये हा संदेश घेऊन जायचा आहे आपल्याला. पण जर लोक स्वार्थी झाले, स्वतःचीच मुक्ती बघू लागले, हिमालयात जाऊन बसले. पूर्वी आपल्याकडे हीच परंपरा होती की लोक आध्यात्मिक म्हटलं की हिमालय, हिमालयात जाऊन ध्यान करा आणि मुक्ती प्राप्त करून घ्या आणि जगाकडे काहीही लक्ष द्यायचं नाही. त्यामुळे आध्यात्मिक सत्य जी आहे ती लोकांपर्यंत कधी पोचलीच नाही. ते नुसता अंधविश्वास घेऊन बसलेले होते, त्यांना ह्या चांगल्या गोष्टी आपण कधी दिल्याच नाही, तर त्यामुळे काही होणार नाही.
आपल्याला लोकांना चांगल्या गोष्टी पण द्याव्या लागेल, लोकांना खरी खरी सत्य सांगावी लागेल, शास्त्रांचा उलगडा करून सांगावा लागेल, नाहीतर ते पिढ्यानेपिढ्या अंधविश्वासामध्येच पडून राहतील. धर्माच्या नावाने अनेक काही गोष्टी करतील, कर्मकांड करतील, पण खरा धर्म काय हे त्यांना कळणार नाही आणि ते कधीही मुक्तीसाठी प्रयत्नच करणार नाही. त्यामुळे जन्मोजन्मी त्यांना या जगामध्ये येऊन दुःखच भोगावे लागतील. म्हणून स्वामीजींनी आपल्याला इथे सावध केलेलं आहे की तुम्हाला जर स्वतःची मुक्ती पाहिजे असेल तर तुम्ही इतरांच्या मुक्तीचा पण विचार केला पाहिजे. हाच मुक्ती प्राप्त करण्याचा एकमेव मार्ग आहे, स्वामीजी म्हणतात. त्यांना आध्यात्मिक जीवनामध्ये स्वार्थीपणा नको. मी सगळ्यांच्या आधी मुक्त होईल, मी पहिले स्वर्गात जाईल, हा जो विचार आहे हा स्वार्थीपणाचा आहे. मला मुक्ती मिळो अथवा न मिळो, मी इतरांच्या मुक्तीसाठी प्रयत्न करत राहणार. माझं जे होईल ते होईल, मला जरी हजार वेळा बंधनात पडावं लागलं. स्वामी विवेकानंद म्हणाले ना की जोपर्यंत या जगातील प्रत्येक व्यक्ती आपण ईश्वराशी एक आहोत हे जाणून घेत नाही तोपर्यंत मी कार्य करतच राहणार आहे. बघा, स्वामीजींनी सांगितलं आहे की हे शरीर मी फेकून देईल, पण जोपर्यंत ह्या जगातल्या प्रत्येक व्यक्तीला हे कळत नाही की ती व्यक्ती ईश्वराशी एक आहे, म्हणजे प्रत्येक व्यक्ती मुक्त होईपर्यंत मी माझं कार्य करतच राहणार. म्हणजे स्वामी विवेकानंदांचं कार्य काही संपलेलं नाही. त्यांनी जरी शरीर सोडलेलं असेल तरीसुद्धा आजही ते लोकांना प्रेरणा देत आहे, त्यांच्या विचाराच्या माध्यमातून प्रेरणा देत आहे, लोकांना मदत करत आहे आणि त्यांना मुक्तीचा मार्ग दाखवत आहे. हे कार्य स्वामीजी करतच राहणार आहे. कितीही वर्ष जरी झाली तरी हे कार्य स्वामीजी थांबवणार नाही. ते तर म्हणाले की प्रत्येक व्यक्ती जोपर्यंत मुक्त होत नाही तोपर्यंत मी माझं कार्य करतच राहणार. म्हणजे ह्या लोकांना स्वतःच्या मुक्तीची मुळीच पर्वा नसते. जगाचं कल्याण कशामध्ये आहे आणि जगाला कशा प्रकारे मदत करता येईल हाच विचार त्यांच्या मनामध्ये नेहमी असतो. त्यामुळे शरीर जरी सोडलं तरी ते आपल्यासोबत असतात, कारण ते आता आत्मस्वरूपात आहेत, ते सर्वत्र आहेत, सर्वत्र व्यापलेले आहेत. ते लोकांना प्रेरणा देऊ शकतात, कारण आता ते सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे, आतून ते प्रेरणा देऊ शकतात लोकांना. म्हणजे भगवंताशी एक होणं म्हणजे काय? एकत्व प्राप्त करणं, की सगळ्यामध्ये मीच आहे, सगळ्या जीवांमध्ये मीच आहे. तेव्हा जर हे महापुरुष सगळ्यांमध्ये असेल तर ते आपल्याला आतूनच प्रेरणा देतील. भगवान श्री रामकृष्ण आहे, स्वामी Vivekananda आहे, माताजी आहे, ते आपल्याला आतून प्रेरणा देतील की आपण काय करायला पाहिजे. जर आपल्याला मुक्ती पाहिजे असेल तर आपण काय केलं पाहिजे हे ते आपल्याला आतून प्रेरणा देऊन सांगतील. म्हणजे बरोबर योगायोग घडवून आणतील आणि आपण आपल्या मार्गावर पुढे जायला लागू. कधीकधी आपल्याला माहिती नसते, क कधी कधी आपली दिशाभूल होते, पण हे महापुरुष नेहमी आपल्या पाठीशी असतात. ते आपल्याला वाईट मार्गाने जाऊ देत नाही. ते नेहमी आपल्याला योग्य तो मार्ग दाखवत असतात. यावर आपला विश्वास पाहिजे, त्यांच्यासाठी कार्य करण्याची तयारी पाहिजे, सतत स्वतःला त्यासाठी झिजवलं पाहिजे. स्वतःच्या मुक्तीचा विचार सोडून देऊन इतरांच्या मुक्तीसाठी मरेपर्यंत झटत राहिलं पाहिजे. त्यामध्येच आपल्या जीवनाचं सार्थक आहे आणि हाच मुक्तीचा एकमेव मार्ग आहे असं आपल्याला स्वामीजींनी सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओ सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.